तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी साताऱ्यापासून एक 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या नागठाणे येथे. आणि नागठाणे येथे आल्यानंतर आता आपण सगळ्यात आधी मस्त असं डिलिशियस नाश्ता करण्यासाठी जाणार आहे. तर त्यासाठी आम्हाला आजचं हॉटेल भेटलंय, हॉटेल अनुराग. मग आपण त्यांच्या इथं जाऊन मस्त अशी व्हिजिट करूया, त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करूया आणि त्यांच्या इथलं जे डिलिशियस फूड, त्याचबरोबर त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आणि त्यांचं हॉटेल हे कसं आहे, या हॉटेलची माहिती तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. मग कशाची वाट बघताय, लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर पहिल्यांदा आपण हॉटेलच्या आतमध्ये जाऊ. नागठाणकरांची ओळख हॉटेल अनुरागच्या आपण हॉटेलमध्ये तर आलोय. आता हॉटेलमध्ये आल्यानंतर त्यांच्या इथली जी मस्त अशी बैठक व्यवस्था आहे ना, पहिली आपण ती तुम्हाला दाखवणार आहे. त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे ना ती बघून घ्या आणि त्यानंतर मस्त आपण त्यांच्या इथलं डिलिशियस एखाद्या डिशची ऑर्डर देऊया आणि ती डिश मागवून घेऊ आणि मस्त त्याची जी टेस्ट आहे ना मी ती तुम्हाला सांगतो. तर चला, वेळ न घालवता आपण त्यांच्या इथली जी बैठक व्यवस्था आहे त्याचबरोबर त्यांच्या इथली जी स्वच्छता आहे ना ती बघून घेऊया. तर अशा प्रकारे आता आपण त्यांच्या इथलं जे अँबियन्स होतं ना ते सगळं अँबियन्स बघून काढले. अँबियन्स बघितल्यानंतर अँबियन्स तर एक नंबर मला वाटलं. आता त्याच्यानंतर आपण त्यांच्या जे किचन रूम आहे ना तिथं जाऊया. त्यांच्या इथं जे फूड तयार करतात ना ते कशा प्रकारे तयार करतात, त्याची काळजी घेतात का नाही हे सगळं बघूया आणि ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. मग मस्त आपण सगळ्यात आधी त्यांच्या किचन रूमला व्हिजिट करूया. चला तर किचन रूमला व्हिजिट करू आपण त्यांच्या. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आता त्यांच्या जे किचन रूम मध्ये गेलो होतो, किचन रूम मधली त्यांच्या स्वच्छता बघितली. मला तर स्वच्छता त्यांच्या इथली भारी वाटली आणि त्यांच्या इथलं जे फूड तयार करता वेळी ते काळजीपूर्वक फूड तयार करतात मस्त, म्हणजे चांगल्या चांगल्या जे तेल वगैरे आहे ते सगळं चांगलं वापरून म्हणजे ते बऱ्यापैकी फूड चांगल्या ह्याच्यात आपल्याला सर्व करण्याचा प्रयत्न करतात. मग आता आम्ही टेबलाला येऊन बसलोय. टेबलाला आल्यानंतर आता सगळ्यात आधी त्यांचं जे मेन्यू कार्ड आहे ना ते वाचून काढूया आणि आपले जे डिशच्या ऑर्डर आहे ना ती पहिली देऊन टाकूया. चला पहिल्यांदा आपण त्यांचं मेन्यू कार्ड आहे ना ते बघून काढू आणि मग डिशची ऑर्डर देऊया.
मेन्यू कार्ड तर आपलं वाचून झाले. त्यांच्या इथली जी आता मस्त अशी डिलिशियस पुरी भाजी आहे ना ती आपण ऑर्डर केल्या आणि त्यांना आपल्या पुरी भाजीची ऑर्डर दिल्या. आता थोड्याच वेळात आपल्या समोर आपली पुरी भाजी लागेल, आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती तुम्हाला सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता आता आपली जी पुरी भाजी आहे ना त्याची यायची वाट बघूया थोडे वेळ. तर मंडळी अशा प्रकारे आपल्या समोर आपली जी मस्त अशी पुरी भाजी आहे ना ती लागली आहे. आता पुरी भाजीमध्ये जर तुम्हाला सांगायला गेलं ना तर आपल्याला 4 पुऱ्या, बाजूला मस्त अशी भाजी, आणि भाजीला सांगायला गेलं ना तर असा कट आहे ना झणझणीतच, आणि सातारकरांचा आवडता झणझणीत असा कट. आणि कोण सातारकर, कुठल्या सातारकरांना असं आवडत नाही असं मला तर वाटत नाही, कारण की सातारकरांना पहिल्यापासून झणझणीत खायची सवय असते, त्यामुळं बऱ्यापैकी सगळ्यांनाच कट आवडतोय. मग ते आता मस्त आपण ती डिश ट्राय करून बघूया त्याची टेस्ट कशी आहे. आणि तुम्हाला या डिशची मी जी कॉस्टिंग आहे ना ते पण सांगतो की किती किती रुपयाला म्हणजे तुम्हाला भेटते ती. तर सगळ्यात आधी आपण मस्त आपली ती पुरी भाजी आहे ना ती ट्राय करून घेऊ. पुरीला जर तुम्हाला सांगायला गेलं ना तर बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही पुरी खायला गेला तर त्याला असं तेलकट तेलकट होतंय. मी या पुरीला हात लावला ना तर जास्त म्हणजे ऑइली नाही, पुरी एक नंबर आहे. आता आपण ती टेस्ट करून बघू. हो हो, मस्त डिलिशियस झणझणीत असा कट आहे, मस्त अशी भाजी झणझणीत आणि एक नंबर आहे. पण खरं सांगू का तुम्हाला, लिंबाची वर मजा नाही. पहिला आपण लिंबू त्यात टाकायला पाहिजे होता. ठीक आहे, आता आपण ते लिंबू टाकून त्याची टेस्ट कशी होते ते पण बघून घेऊ. मस्त आता आपण त्याला ते हे करून घेऊ, असं एकामेकात ते मिसळलं पाहिजे, मिसळल्याशिवाय ते मजा पण येत नाही ना. आता याची खरी टेस्ट सांगतो मी तुम्हाला काय आहे ती. लिंबवानंतर जी टेस्ट आली ना खरंच एक नंबर आहे. म्हणजे टेस्टच्या बाबतीत ह्या पुरी भाजीचा खरंच नाद करायचा नाही. आणि ह्या डिशसाठी मी माझ्या चॅनलची तुम्हाला सांगतो, मी या डिशला देतो कॉस्टिंग म्हणजे गोल्डन जुबली. एक नंबर डिश आहे आणि त्याच्याबरोबर आता तो कांदा वगैरे आहे, डिश तर एक नंबर आहे. अशीच तुम्हाला डिश ट्राय करायची असली तर कुठं तुम्हाला यावं लागतंय ते पण मी तुम्हाला सांगतो. आपल्या सातारपासून एक 10 किलोमीटरच्या अंतरावर पुढे आला आपलं नागठाणे लागते. नागठाणमध्ये आला हॉटेल अनुराग म्हणून आहे, चौकातच आहे. तिथं आला की तुम्ही मस्त त्यांच्या इथले जे डिलिशियस फूड आहे ना, नुसती पुरी भाजी नाही, मिसळ वगैरे असे अनेक पदार्थ त्यांच्या इथे भेटतात, तर ते सगळे तुम्ही ट्राय करू शकता. आणि या डिशची तुम्हाला कॉस्टिंग सांगायला गेलं तर डिशची कॉस्टिंग फक्त फक्त आणि फक्त 50 रुपये. आणि 50 रुपयामध्ये तुम्हाला मस्त अशी एवढी पुरी भाजी भेटते. मग आता कशाची वाट बघताय? लवकरात लवकर या, यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि त्यांच्या इथले जे डिलिशियस फूड आहे ना ते ट्राय करून घ्या. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.